नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तर मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतोय. आत्ता जस्टच बघा MPSCच्या मार्फत नोटिफिकेशन आलेलं आहे आणि परीक्षा कधी होणार आहे ते सांगण्यात आलेलं आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल, संयुक्त पूर्वपरीक्षा असेल, त्याचबरोबर इंजिनिअरिंगची जी पूर्वपरीक्षा आहे, या तिन्ही परीक्षांच्या डेट्स वगैरे आता आलेल्या आहेत. आता याच्या अगोदर राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी होती ती 20 सप्टेंबरला होणार होती, तर आता ती कधी होणार आहे तर 11 ऑक्टोबरला राज्यसेवा पूर्वपरीक्षा होणार आहे. त्याचबरोबर संयुक्त पूर्वपरीक्षा जी होती, संयुक्त पूर्वपरीक्षा कधी होणार होती तर 11 ऑक्टोबरला होणार होती, ती आता 22 नोव्हेंबरला होणार आहे. आणि अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा जी आहे ती 1 नोव्हेंबरला होणार होती, ती 1 नोव्हेंबरलाच होणार आहे. ठीक आहे, तिन्ही तारखा आहेत, तिन्ही तारखा आलेल्या आहेत. 26 ऑगस्टला बघा याच्यामध्ये थोडा चेंज करण्यात आला होता, महाराष्ट्र सरकारच्या मार्फत परीक्षा MPSC पूर्ण पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या, पण आता आयोगाच्या मार्फत डिक्लेअर करण्यात आलेले आहेत तारखा. पुन्हा एकदा राज्यसेवा पूर्वपरीक्षा 11 ऑक्टोबर, कंबाईनची पूर्वपरीक्षा 22 नोव्हेंबरला आहे, त्याचबरोबर अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा 1 नोव्हेंबरला आहे. मी आपल्या एज्युकेट टू इंडिया ग्रुपचा Telegram चॅनेल आहे ना, त्याच्यावरती मी शेअर करेलच. ठीक आहे, तर सर्वांनी ते चॅनेल पण जॉईन करा. आणि त्याचबरोबर रिव्हिजनच्या व्हिडिओ ज्या आहेत त्या मी सर्व बनवलेल्या आहेत. एज्युकेट टू इंडिया ग्रुपच्या यूट्यूब चॅनलवरती गेल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सर्वच्या सर्व व्हिडिओ मिळून जातील आणि सर्वांची खाली लिंक दिलेली आहे बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता किंवा टेलिग्रामवरती जरी गेला तर तुम्हाला सर्व व्हिडिओच्या लिंक भेटतील. ठीक आहे मित्रांनो, ऑल the best आणि पुन्हा एकदा अभ्यासाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.